तर मित्रांनो, आज संपन्न होत असलेले किन्हईकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदानाचा गट क्रमांक 3 सुकल्या. गट क्रमांक 3 मध्ये आपल्याला एक सुंदर अशी लढत बघायला भेटली, ती म्हणजे कुमठेचा लाडू, त्याचा पैरा होता बावदानचा लक्षा विरुद्ध रुस्तम हिंद केसरी माहिब्या. मित्रांनो, दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत झालीये, आपण बघताय. परंतु मधल्याच राणाला मित्रांनो माहिब्याची आणि सोबत जो नंदी होता मित्रांनो, ती गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे आज मित्रांनो माहिब्याला भरपूर दिवसांनी मैदानात आला. श्रीनाथ केसरीला सुद्धा मित्रांनो गाडी सुकली होती. आज सुद्धा पुन्हा एकदा मित्रांनो बॅडलक. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. स्पीड स्पीड बघताय, तुफाना स्पीड होता. काय सुंदर लढत झाली, एक नंबर मित्रांनो लढत झाली. परंतु हार जीत खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आणि ड्रायव्हरने मित्रांनो गाडी खूप आत ओढली, परंतु मित्रांनो नंतर गाडी एका साईडला झाली. बघताय, आकू ड्रायव्हर होते मला वाटतंय. आणि टॉपची अशी लढत आपल्याला बघायला भेटली, परंतु निकाल रेषेवरती कुमठे लाडू आणि भावदान लक्षाने बाजी मारली. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.